සම්මා සම්බුද්ධෝ විජ්ජාචරණ සම්පන්නෝ සුගතෝ ලෝකවිදූ අනුත්තරෝ පුරිස ධම්මසාරථි සත්තා දේව මනුස්සානම් බුද්ධෝ භගවාති.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परिनिर्वाण प्राप्त डॉक्टर भदंत आनंद कौशल्यनजी, डॉक्टर भदंत सावंत नागलकरजी यांना त्रिवार अभिवादन. त्याचप्रमाणे आज या बोधिपूजा निमित्ताने, त्याचप्रमाणे परित्त देशनेच्या महापरित्त देशनेच्या अनुषंगाने आलेले सर्व श्रद्धाबुद्धी संपन्न वासनावंत बौद्ध उपासक उपासिकांनो, आज आपण या पवित्र वर्षाच्या शेवटच्या पौर्णिमेच्या अनुषंगाने आपण जी बौद्ध परंपरेला अनुसरून, बौद्ध परंपरेला शरण जाऊन आज आपण या महा बोधीच्या खाली आपण आहोत. बोधिराजांचा आशीर्वाद, त्यांची अनुकंपा आपल्या सर्वांच्या पाठीशी राहायला पाहिजे. सर्वांचं कल्याण व्हायला पाहिजे, सर्वांचं मंगल व्हायला पाहिजे. आपण ज्या ज्या अपेक्षा घेऊन इथे प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला आपण इथे नित्यनियमाने जे येणारे दायक दायिका आहे, जे श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका आहे, त्या सर्वांसाठी मी मंगलमैत्री करतो. त्याचप्रमाणे आज फार विशेष दिवस आहे की आज आपल्या या पूजेमध्ये श्रीलंकेहून आलेले पूजनीय पूजनीय भदंत हापूथले विमल धम्मोजी जे श्रीलंकेहून आलेले आहे, त्यांच्या आपल्या पूजनीय पाद डॉक्टर भदंत सावंगी मेधनकरजी यांच्या चैत्याचं जे कार्य आहे ते कार्य करण्याकरिता ते श्रीलंकेहून आलेले आहेत आणि आज आपल्याला ते या चैत्र पौर्णिमेच्या अनुषंगाने आपल्याला परित्राण देण्याकरिता ते आज आपल्यामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की यानंतर पुढच्या बारा तारखेला काय आहे? बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेला आपल्याला माहिती आहे की मागच्या दोन हजार वीस पासून आपण नित्यनियमाने दीपपूजा करतो, धूपपूजा करतो, बोधिपूजा करतो आणि धम्मदेसना होतं, परित्राण देसना होतं आणि सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था सुद्धा आपण करत असतो. तर यावर्षी सुद्धा ज्या ज्यांना असं वाटतं की आपण आपल्या परिवारासाठी, आपल्या स्वतःसाठी ज्या काही समस्या असतील त्या समस्याला हल करण्याकरिता आपण बोधिराजाची पूजा करत आहोत. ज्याला असं वाटतं की मी बोधिराजाला, जसं एखाद्या भिक्षूला आपण काय दान करतो, चिवर दान करतो, बरोबर आहे. आपल्या घरी एखादा कार्यक्रम असेल, एखादा काही असलं की मग आपण त्या भंतेंना आपण दान देतो. काय देतो? चिवर दान करतो. आपल्याला बोधिराजाला काही चढवायचं आहे तर काय चढवू शकतो? अट्टपरिष्कार चढवतो. जे मागच्या वर्षी आले असतील त्यांनी बघितलं असेल की अट्टपरिष्कार पूजा ही आपण आपल्या इंडिव्हिज्युअलही करू शकतो आणि आपल्या पूर्ण परिवारासाठी सुद्धा करू शकतो. जर ज्या कोणाला असं वाटतं, बघा मग काय होतं, आमच्याकडे स्टॉक कमी राहत होतो, ते काही सगळे इथे मिळत नाही. एकतर सारनाथहून आणावं लागेल, बुद्धगयावरून आणावं लागतं, नाहीतर मग श्रीलंकेहून बोलवावं लागतं. तर ज्या कोणाला असं वाटतं की आपण आपल्या स्वतःसाठी देऊ शकतो किंवा आपल्या परिवाराच्या हितासाठी देऊ शकतो, तर ज्या ज्यांना कोणाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अट्टपरिष्कार चढवायचा असेल त्याची किंमत आहे अडीच हजार रुपये. हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. ज्या कोणाला गिलानपस्त दान करायचं आहे त्यांनी सुद्धा आपलं नाव देता येईल. ज्या कोणाला अजून काही आम्ही अजून दानाच्या पारमिता पूर्ण करण्यासाठी अजून काही वस्तू तयार करणार आहोत, त्या त्यामध्ये सुद्धा तुम्हाला दान द्यायचं आहे, ते सुद्धा तुम्ही दान देऊ शकता. आणि आपल्या सगळ्यांनी थोडं थोडं जे काही तुम्हाला वाटतं की माझ्या घरातले एवढे लोक आहेत, त्या लोकांच्या नावाने सुद्धा तुम्ही दीप इथे घेऊन यायचं. दीप आणलं तर काय लागेल अजून दुसरं? हां, आणि आपली स्वतःची त्या सगळ्या वस्तू.